प्रशिक्षणार्थी पोलीस कर्मचाऱ्यांना जेवणातून विषबाधा झाली. यानंतर 8 जणांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांच्या निर्देशानुसार जेवणाचे नमुने प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. विषबाधा कशातून झाली हे अहवालानंतरच स्पष्ट होईल. रविवारी उघडकीस आलेल्या या घटनेमुळे पोलीस वर्तुळात खळबळ उडाली आहे. गृह विभागाने काही महिन्यांपूर्वी पोलीस भरती घेतली. या भरतीत पात्र ठरलेले सुमारे 200 पोलीस कर्मचारी चंद्रपुरात प्रशिक्षणासाठी आले आहेत. हे सर्व कर्मचारी पोलीस मुख्यालयात राहत असून याच परिसरातील कॅन्टीनमध्ये सकाळ आणि रात्रीचे जेवण करतात. रविवारी सुमारे 40 प्रशिक्षणार्थ्यांनी येथे जेवण केले. यानंतर काही प्रशिक्षणार्थ्यांना त्रास जाणवू लागल्याने तातडीने जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी त्यांना दाखल करण्यात आले. यातील 8 कर्मचाऱ्यांची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. उर्वरित सर्व कर्मचाऱ्यांना उपचारानंतर सुट्टी देण्यात आली आहे. पोलीस अधीक्षकांनी या घटनेची गंभीर दखल घेतली असून जेवणाचे नमुने तातडीने प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवण्याचे निर्देश दिलेत. चंद्रपुरात उन्हाचे चटके जाणवू लागले आहेत. डिहायड्रेशनमुळे हा प्रकार घडल्याचे डॉक्टरांचे म्हणणे आहे. परंतु विषबाधेचे मुख्य कारण प्रयोगशाळेच्या अहवालानंतरच समोर येईल.